नमस्कार, राम राम. मी तुमचा मित्र शशिकांत मराठे पुन्हा एकदा तुमचं Kesaria Textile कंपनीमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपण आता आलो आहोत प्रिंट सेक्शनमध्ये, जिथे आपण डेली वेअरचं जबरदस्त न्यू फ्रेश स्टॉक आपण पाहणार आहोत. पण त्याच्या अगोदर माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ जिथून पाहताय किंवा तुम्हाला ज्या प्रकारची रिक्वायरमेंट आहे ती मेन्शन करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका, कारण इथे 365 दिवस चालतील अशी जबरदस्त साड्यांची रेंज मी आज तुमच्यासाठी घेऊन आलो मित्रांनो. आता आपण जर सुरुवात केली तर मी तुम्हाला रेंडमली एक एक पीस विथ क्वालिटीसह तुम्हाला दाखवणार आहे, कारण इथे सुरुवात जर केली तर 105 रुपयापासून आपल्याला इथे कलेक्शन्स पाहायला मिळतं. बघा, तुम्ही पाहू शकता की 105 रुपयामध्ये तुम्हाला 5.5 मीटरची साडी पाहायला मिळते. येस, आणि फॅब्रिक फार जबरदस्त. त्यामुळे इथे जर तुम्ही आलेत तर एकदा तुम्ही कलेक्शन्स बघा, नंतर डिसिजन घ्या की तुम्हाला काय करायचं. चला वळूया आपण आपल्या कलेक्शन्सकडे आणि बघूया की इथे आपल्याला काय काय कलेक्शन्स पाहायला मिळणार. बघा, मी आता तुम्हाला दाखवतो वेटलेस अंगुरी भाभी ह्या कॅटलॉगचं नाव आहे, पण याच्यात आपण जर बघितलं तर क्वालिटी वाईज, कलेक्शन वाईज फार सुंदर अशा प्रकारचं डिझायनर तुम्हाला साड्या पाहायला मिळतील. कारण डेली वेअर जर म्हटलं तर इथे तुम्हाला पॅटर्न्स जे भेटणार आहे किंवा जे फॅब्रिक तुम्हाला भेटणार आहे, आता तुम्हाला दाखवतोय वेटलेस मध्ये अंगुरी भाभी ह्या कॅटलॉगचं नाव आहे. फॅब्रिक एवढं सुंदर आहे ना की तुमची रिंग आहे नसते ना अंगठी, तिच्यातनं ही साडी निघणार आहे. होय मित्रांनो, खरी गोष्ट आहे का, कारण फॅब्रिक एवढं सुंदर येणार आहे आणि 6 मीटर प्लस कट तुम्हाला पाहायला मिळणार. कारण इथे आम्ही क्वालिटीमध्ये कुठल्याही प्रकारचं कमी करत नाही, कुठल्याही प्रकारचे आम्ही त्याच्यात उणीव ठेवत नाही. आमचं एकच लक्ष आहे की तुमच्यापर्यंत बेस्ट क्वालिटी पोहोचावी आणि जेणेकरून तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये कुठल्याही प्रकारचे प्रॉब्लेम येता कामा नये. आता तुम्हाला मी दाखवतोय बघा, शिफॉन फॅब्रिकमध्ये तुम्हाला हे दाखवतोय मी, आणि रेट मी तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, पण काही कारण असल्यामुळे तुम्हाला रेट शो करत नाही. पण हा, जर तुम्हाला आमच्या रेट संबंधी तुम्हाला माहिती हवी तर आमच्या ऑनलाईन टीम संपर्क करा, तिथे तुम्हाला PDF link with rate सहित तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा, तुम्ही पाहू शकता एकदम स्पष्ट आणि छान अशा प्रकारचं आणि सॉफ्ट. आणि हे जे कलेक्शन तुम्हाला दाखवतो ना, ही आपल्या व्यवसायाची एक बेस आहे, नीड आहे, आपण म्हणतो ना पाया, तर ही पाया, कारण पाया मजबूत राहिला तर तुमचं घर फार सुरक्षित राहणार आहे. आता वळूया आपण 60 ग्राम शिफॉन, आपण ज्याला म्हणतो ना 60 ग्राम जॉर्जेट, तर त्याच्यात सुद्धा आपल्याकडे सुंदर अशा प्रकारचं. आणि मित्रांनो, मी तुम्हाला हे जे कलेक्शन दाखवतोय ना, हे आपल्या फक्त महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतामध्ये याचा फार चांगल्या प्रकारे याची मागणी पण आहे आणि सर्व ठिकाणी हे जे फॅब्रिक तुम्हाला दाखवतोय ना, याची जबरदस्त मागणी असते. आणि त्यामुळे वन बाय वन फक्त क्वालिटी दाखवतोय, कारण प्रत्येक कलेक्शन मध्ये तुम्हाला भरपूर असं डिझाईनच तुम्हाला कलेक्शन पाहायला मिळणार आहे. फक्त डिझाईन, फॅब्रिक कट करणार आहे ते तुम्हाला मी इथे शो करतोय. त्यानंतर रंगोली फॅब्रिक, हा मित्रांनो फॅन्सीमध्ये एकदम छान अशा प्रकारचं हे कलेक्शन तुम्हाला मी दाखवतोय. आणि याचा सुद्धा आपल्याकडे डिझाईन जर बघितल्या तर तुम्हाला भरपूर अशा डिझाईन्स इथे पाहायला मिळतील. आणि त्याचमुळे आम्ही काय करतो की तुम्हाला वन बाय वन एक एक कलेक्शन तुम्हाला दाखवत चालतो, जेणेकरून तुम्हाला कळेल की इथे फॅब्रिक कसं राहणार आहे किंवा कशा प्रकारच्या डिझायनर साड्या तुम्हाला डेली वेअरमध्ये पाहायला मिळतील. बघा, रंगोली फॅब्रिकमध्ये सुंदर अशा प्रकारचं टू टोन फॅब्रिक तुम्हाला दाखवतोय. आणि टू टोनमध्ये बघा कॉफी आणि मेहंदी अशा कलर प्रकारचा हा तुम्हाला डबल कलरचा कॉन्सेप्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे विथ पल्लू. कारण काही ठिकाणी ऑल ओव्हर साड्या चालतात, काही ठिकाणी विथ पल्लू चालतात, त्यामुळे तुम्हाला मी अशा प्रकारचं सर्व कलेक्शन दाखवतोय. आता रेनेलमध्ये बघा, एकदम सॉफ्ट रेनेल, असं नाही की हार्ड, एकदम सुंदर अशा प्रकारचं. हा, आता याला जर तुम्ही विचारलं की दादा याचा भाव वगैरे काय राहणार आहे, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की 169 रुपयाला तुम्हाला इथे सिग्नेचर ह्या क्वालिटीचं नाव आहे. आणि याच्यात आपल्याकडे डिझाईन साड्यांचं भरपूर असं कलेक्शन नवीन फ्रेश स्टॉक आलेला आहे. कारण मित्रांनो बघा, आपला व्यवसाय असा आहे की हा 365 दिवस चालू असतो आणि प्रत्येक वेळेस सर्वांना जे कलेक्शन्स हवे, जे पॅटर्न्स हवे ते तुम्हाला इथे पाहायला मिळतील. बघा आता टर्कीमध्ये तुम्हाला दाखवतोय मी, टर्की आपल्याकडे 195 रुपयाला चालू होते आणि लास्ट 350, 400, 500 रुपयापर्यंत तुम्हाला टर्कीचं कलेक्शन पाहायला मिळतं. बघा तुम्ही पाहू शकता पूर्ण फ्लावरी कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे आणि कलेक्शन जर बघितलं तर फारच सुंदर अशा प्रकारचं साड्यांचं कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. त्यामुळे एकदा Kesaria Textile कंपनीला भेट द्या मित्रांनो आणि बघा की इथे जी रेंज तुम्हाला आम्ही दाखवतो किंवा जी रेंज तुम्हाला जी माहिती हवी ती सुद्धा शो करतो. कारण आमचं एकच ध्येय की तुमच्यापर्यंत जी इन्फॉर्मेशन आहे ती सटीक असावी, जेणेकरून कस्टमर जो येतो, जो ग्राहक आपल्याकडे येतो, तो सांगतो की दादा मला टर्की दाखवा, शिफॉन दाखवा, वेटलेस दाखवा. तर त्या प्रकारचं सर्व कलेक्शन तुमच्याकडे असणं फार गरजेचं आहे. कारण आपल्याला व्यवसाय हा 365 दिवस करायचा आहे, फक्त एक दिवस करायचा नाही. तर वेटलेस सुद्धा बघा, ही जी कलेक्शन तुम्हाला दाखवतोय मी, हेवी वेटलेस तुम्हाला दाखवतोय आणि अशा प्रकारचे भरपूर कलेक्शन तुम्हाला माझ्या चारही बाजूला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आणि सर्वात मोठी गोष्ट की जेव्हा तुम्ही इथे येतात ना, तर आपल्या प्रत्येक बंडलावरती तुम्हाला बारकोड, फॅब्रिक, कलर कॉम्बिनेशन म्हणजे पूर्ण डिस्क्रिप्शन पूर्ण लिहिलेलं आहे की कशा प्रकारचं फॅब्रिक येणार आहे, कशा प्रकारच्या डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतील. आणि तुम्ही जर इकडे पाहिलं बघा, तुम्ही पाहू शकता की तुम्हाला लाईट, डार्क, डस्टी ज्या प्रकारचे कलर कॉम्बिनेशन हवे सर्व Kesaria Textile कंपनीमध्ये पाहायला मिळतील. आणि इथे आपण जर बघितलं मित्रांनो तर अशा प्रकारची कंप्लीट रेंज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे एकदा भेट द्या आणि बघा की तुम्हाला Kesaria Textile company जे प्रोडक्ट प्रोव्हाइड करते त्याची क्वालिटी कशी आहे, रेट कंपॅरिझन कसं आहे आणि पॅकिंग वगैरे, कारण ह्या लहान लहान गोष्टी तुमच्या ग्राहकांना आकर्षित करतात. तर मित्रांनो आजची माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर एकदा भेट द्या आणि तुम्हाला वाटलं की तुम्हाला माहिती हवी तर आमची ऑनलाईन ऑफलाईन दोघेही टीम तुम्हाला पूर्ण मदत करायला तयार आहे. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.